Great morning. तर मी आहे प्रगती आणि स्वागत करत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आणि इथे नक्षी पप्पा नक्षला घेऊन चाललेले आहेत स्कूलमध्ये. आज आहे फ्रायडे आणि नक्षा ॲक्टिव्हिटी डे असतो म्हणून त्याचा ॲक्टिव्हिटी ड्रेस आहे. तर आता हे लोक गेलेले आहेत आणि वळूया आपल्या किचनकडे. तर नक्षी पप्पा नक्षला सोडून येताना मार्केटमध्ये गेलेले आणि त्यांनी तिथून आणलेली आहे ही गावठी कोळंबी नाश्त्यासाठी आणि ती मी आता त्यांना पटापट बनवून देत आहे. आणि एवढी फ्रेश होती की जेव्हा मी भाजी बनवली, गॅसवर टोपामध्ये टाकली, तरी त्याच्यातून पण कोळंबी बाहेर उडत होती. इतकी फ्रेश आणि ताजी होती. आणि इथे आपली रेसिपी आहे, तर तुम्ही बघू शकता. आता माझी रेसिपी तुम्हाला नुसती बघून पण कळेल, मला तुम्हाला काही सांगायची गरज नाहीये, कारण कोळंबी आपण त्या दिवशी सुद्धा बनवलेली होती. आणि इथे तुम्ही बघू शकता किती टेम्पटिंग दिसते ही कोळंबी. तर अशा पद्धतीने कोळंबी आपली रेडी आहे आणि देऊया नक्ष पप्पांना त्यांचा नाश्ता. तर इथे नक्ष पप्पांचा नाश्ता रेडी आहे, तांदळाची भाकरी आणि कोळंबी. तर हॅलो, आणि मी आता आलेली आहे घरी. पण तुम्ही करत असाल की घरी आल्यानंतर मी एवढी रेडी होऊन कुठे चाललेली आहे. तर आज आहे आमच्या घरात बारसा. माझी एक छोटी जाऊबाई आहे, तर तिला मुलगी झालेली आहे, सेकंड बेबी आहे. पहिला मुलगा आहे आणि दुसरी मुलगी आहे. तर खूप आनंदाची गोष्ट आहे आणि आज आहे बारसा. तर सकाळीच आमंत्रण होतं आणि आमची खूप मोठी फॅमिली आहे. आम्ही ऑलमोस्ट 40-45 लोकांची आमचं पूर्ण घर आहे. तर घरात आमच्या पूर्ण महिन्यामध्ये, पूर्ण वर्षभर म्हणजे दर महिन्याला काही ना काही, काही ना काही कार्यक्रम चालूच असतात. आणि त्या मार्फत म्हणजे त्या जो काही इव्हेंट असतो त्यामार्फत आमचं पूर्ण घर, पूर्ण फॅमिली जी सगळे कामामध्ये व्यस्त असते इतर दिवशी, तर त्या इव्हेंटच्या मार्फत सगळेजण एकत्र येतात आणि खूप मजा करतात. तर आज तुम्हाला आमची पूर्ण फॅमिली बघायला मिळणार आहे.
तर आणि बनवायला पण आम्ही सगळे एकत्रच बनवतो, पण मला काही जायला मिळालं नाही, कारण तुम्हाला माहितीच आहे की मला यायला किती उशीर झालेला आहे. तर आपण तिकडे जाणार आहोत, पण सगळेजण पहिल्यांदा कॅमेऱ्यावर येणार आहेत, तर माहिती नाही किती लोक येतील, किती नाही येणार. तर बघूया की हा तर येतोच. तर ये ना नक्ष.
हाय.
तर मला जितकं शक्य असेल तितकं मी शूट करण्याचा प्रयत्न करेन. बाकी तर तुम्ही बघणारच, बाकी मजा तर असणार आहे, ती तुम्हाला बघायला मिळणार आहे. पण कोणाला यायचं आहे, नाही यायचं आहे, तो त्यांचा प्रश्न. पण बाकी तर शूटिंग तर होणार आहे, खूप धमाल येणार आहे. तर चला निघूया आपण.
ना आणि माझे एक्झामचे सारे पेपर चांगले आहेत.
जायचं? हा, येस. आणि नक्षचे सगळे पेपर्स मिळालेले आहेत. तर यावेळेला ओपन डे नाही आहे ना तुझा?
नाही.
इतर वर्षी होतो तसं, आता तू मोठा झाला.
हा, येवेलेला नाही, येवेलेला मला 150 आउट ऑफ 135 भेटले.
फक्त फक्त. तर नक्ष जो आहे त्या आता फिफ्थ स्टँडर्डला आहे. तर फोर्थ स्टँडर्ड पर्यंत कसं असायचं की नक्षला ओपन डे असायचा सगळ्या, म्हणजे जे इयरमध्ये चार टेस्ट होतात, तर first unit, second unit, semester, final, तर प्रत्येक वेळेला त्याचा ओपन डे असायचा. तर ह्या वेळेला मला तर आता माहिती पडलंय की ओपन डे नसणार आहे. हा म्हणतोय की आम्हाला पेपर्स तिकडेच दाखवले म्हणजे स्कूलमध्ये, आणि त्याच्यावरनं पर्सेंटेज काढायचे. तर टोटल नक्षा मिळालेले आहेत किती, नक्की सांग.
माहिती खरंच नाही, मी सगळे पेपरांचा टोटल केला, मला 135 भेटले.
टोटल आले का नाही? पेपर सगळे मिळाले का पहिले ते सांग.
हो, भेटला.
मराठी? मराठी किती?
23.
बघितला, म्हणजे आपली जी बोली भाषा आहे, आपली जी मायभाषा आहे मराठी, त्यामध्ये त्याला फक्त मिळाले आहे 23 आउट ऑफ 30.
बाकी सगळे 20, बाकी सगळे 25 अबाव.
हा, तर अशी आहेत आपली आजकालची जनरेशन, जी इंग्लिश मीडियम मध्ये जाऊन जाऊन आपली मराठी भाषा विसरत चाललेली आहे. तर ह्या मुलाला बाकी सगळ्या पेपरमध्ये खूप छान मार्क्स आहेत आणि मराठीमध्येच कमी मार्क्स मिळालेले आहेत, बरं का?
हा हा.
तर त्या दिवशी आपला ब्लॉग बघितलेला असेल तुम्ही, ज्या दिवशी याचा मराठीचा पेपर होता आणि हा म्हणत होता की माझा सगळा अभ्यास झालेला आहे. आणि मी तुम्हाला सांगितलेलं की नक्षला मराठीच टफ जातोय. तर I was right and he was wrong. तर चला, काही हरकत नाही. पहिलीच एक्झाम होती, तर पुढच्या वेळेला तो जास्त अभ्यास करेल, जास्त स्कोर करेल. चला, आता आपण बारशाला निघूया. चल ना, निघायचं का? तू रेडी आहे? तर आपण पोहोचलेलो आहोत बारशामध्ये.
कोण आहे? आत्या, आत्या सगळ्यांना दारू पाजत.
दारू दवाखान्यात गेली बघ.
आधी पाया पड. तू दारू जाऊ दे दवाखान्यात, आम्ही आहो ना. काय हुसाय पाया पड, तिथं पैसे टाक. ए रवी ना रिकामी पाया नको पडू.
तर असा असतो आमच्यामध्ये बारशाचा विधी.
बघू शकता, इथे आहेत आपले दर्शील भाई. टाली दे ना, टाली टाली. अरे, तुमची छोटी दीदी तिथे गेली. चलो. स्टँड आहे ना, असं फोल्ड पण होतं.
युट्यूबर नक्ष जाधव.
अरे दर्शील भाई.
तशी ठेवली तरी होतील बाय. हा, तशी लाव त्याला.
कनिष्का, टाली दे, टाली दे.
निंगाच मला अर्नाळ्याचं भाऊजी बोललं.
खालचे द्यायचं, तुम्ही खालचे द्यायचं ना आई.
आणि इथे आहेत आत्या, बेबीच्या आत्या आहेत दोघी जणीच्या पाळण्यात टाकण्याचा कार्यक्रम करत आहेत.
पीठ पापड्या माझ्या बारसाला झोप का येत नाही, लिमोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई. देवकी सुख घेण्यासाठी केली पदराची झोळी, जगावेगळी ही ममता हो, हो, हो. जगावेगळी ही ममता, जगावेगळी अंगाई. आज माझ्या बारसाला झोप का ग येत नाही, लिमोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई.
घे निशिता, चालू कर. अरे तिकडं.
तर इथे आहे ह्यांची कंप्लीट फॅमिली. मी सांगितलेलं माझी जाऊ रवीना आहे, त्यानंतर स्वप्नील भाऊ आहेत, दर्शील आणि आता त्यांची छोटी बेबी आलेली आहे गौरी, आणि खूपच सुंदर नाव ठेवलेलं आहे गौरी.
बघू शकता तर तुम्ही बघू.
आमच्याकडे बारशामध्ये वाटलं जातं ही बर्फी. आता मुलगी झालेली आहे म्हणून ऑब्व्हियसली बर्फी, त्यानंतर उकडलेले चणे आणि चामट्या असतात, पुढे दिसतीलच.
तेव्हा सगळी येतील.
कोण राहिला? पाहुणी बाय. तुझं अख्खं नाव काय?
YADNIK.
जोरात बोला. तुझं अख्खं नाव काय? याज्ञिक?
Yadnik Sameer, Yadnik Sameer Gharat, YADNIK.
तुझं आता दर्शन, तुझं अख्खं नाव बोल. बोला नाही तर शाळेत सांग तू काय करतो. What is your name, Darshil? सांग, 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 सांग. आपण परत ड्रॉइंगला बसू, सांग.
काय?
आपण परत ड्रॉइंगला बसू, सांग.
काय उघडा कशात यो?
तर ह्यो आहे आपला निमेश. निमेश, काय बोलतो?
दिल्ली का राजा.
काय?
महाराज का राजा. हाय.
ठीक आहे, बाय. तुला काय माणूस आहेस? आम्ही कौशल्य करतो. तुझ्या माझ्या मम्मीचा, माझा नाही. सगळ्यांचे टाटा करून करून. जलवा हमारा जलवा. रील नाही, ब्लॉग हा. Dim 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 dim. Zoom out नको करू, झूम आउट नको.
इथं बघा, इथं बघा, जेवणाची गर्दी मला थांबले.
चार भाकरी, चार वेळा भात खाल्लेला आहे. भात टाकू का? भात.
ते बसलेला आहे नक्ष आहे जेवायला. त्यानंतर इकडे आहे गुड्डू, नक्षच्या बाजूला आहे जय.
जेवण कसं आहे?
आणि ही आहे आमची रिद्धी आणि आमची अनन्या. इथे आहे गुड्डू आणि नक्ष आणि कार्यक्रम फक्त घरातल्या घरात आहे. त्यांच्या सेकंड बेबीचा बारसा आहे, त्यामुळे जास्त बाहेरचं आमंत्रण नाहीये आणि घरातलेही लोक अजूनपर्यंत पोहोचलेले नाहीत. कोणी काही कामामध्ये असेल तर सगळे आलेले नाहीयेत. पुढच्या एखाद्या कार्यक्रमाला मी सगळ्या लोकांना दाखवणार आहे. तर इथे आहे प्रसेनजीत आणि आतापर्यंत आमच्या फॅमिलीमध्ये सगळ्यात छोटा प्रसेनजीत होता. आता त्याच्यापेक्षाही छोटी आलेली आहे गौरी. तर इथे प्रसेनजीत आपल्याला हाय करतोय. आणि इथे बसलेले आहेत आपले शाकाहारी लोक, निमिष आणि दर्शील.
Last time of the day. दादा हाय. भाई दादा हाय. हाय गुड्डू दा हाय. चष्मा हाय. रशिदी हाय. हाय हाय. ना माझा पण हाय. बाय.